हे उडदाची डाळ, माझ्याकडे साल असलेली उडदाची डाळ मी घेतली, तुम्ही कुठलीही वापरू शकताय, दुकानची विकतची प्लेन असलेली. हे दोन वाट्या उडदाची डाळ घ्यायची. ही स्वच्छ धुवून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायची, कधी त्याला पावडर वगैरे लावलेली असते त्यामुळे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायची. ही भिजत घातल्यानंतर सालं निघतात ह्याची. आता तांदूळ पण दोन वाट्या घेतलेत, हे रेशनचे तांदूळ आहेत. हे पण स्वच्छ धुवून आपण घ्यायचे आहेत. अगदी चोळून चोळून धुवायचे, असं पाणी लालसर पाणी निघतं त्याचं. आणि डाळ आणि तांदूळ मी से वेगवेगळे भिजत घातलेत. सकाळी पापड करायचे असले तर रात्री भिजत घालायचे, रात्री पापड करायचे असले तर सकाळी भिजत घालायचे. ही भिजलेली डाळ आपण मोजून घ्यायची, म्हणजे किती भरते ते बघायची, म्हणजे पाणी ठेवायला ते प्रमाण आपल्याला उपयोगी पडतं. माझी ही डाळ आठ वाट्या भरलेली आहे. हे आता आपण मिक्सरला वाटून घ्यायची आणि वाटतानासुद्धा वाटीने मोपूनच पाणी घ्यायची. मग ही वाटी वापरली होती, ह्या वाटीनं जेवढी डाळ भरले ह्याच वाटीनं पाणी पण मोपून घ्यायचं, म्हणजे उकळीला पाणी ठेवताना बरं पडतं ते प्रमाण. आता मी ही वाटून घेतले, अगदी बारीक पेस्ट केली आहे बघा. आता आपल्याला पातेल्यात पाणी उकळायला ठेवायचं आहे, त्यासाठी पातेल्याला अगोदर तेल लावून घेऊया सगळीकडून आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी ओतून ते उकळायला ठेवूया. आपल्याला बारा वाट्या पाणी लागणार आहे, त्यातील मिक्सरला जेवढं पाणी लागेल ते मिक्सरला वाटण्यासाठी घालायचं आणि उरलेलं उकळायला ठेवायचं. एकूण सगळं मिळून बारा वाट्या पाणी लागणार आहे. मिक्सरचं भांडं धुवून पण आपण अर्धीभर पाणी अर्धीभर वाटी पाणी आपल्याला लागते भांडं धुवायला. एकूण बारा वाट्या पाणी लागणार आहे आपल्याला. आता पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा पापडखार, एक चमचा मिरे भरड केलेली, हिंग एक चमचा आणि दोन चमचे मीठ. आपण हे मिश्रण ओतून आता घोटून घेऊया. एकसारखं हलवत राहायचं, गाठी होत नाहीत काही नाहीत. अगदी चांगली वाफ येऊ द्यायची. मिश्रण छान सैलसर झाले बघा. कागदाला थोडंसं तेल लावून याच्यावर आपण पिठाचा गोळा ठेवायचा आणि आपण पापड बनवायचा.
एकसारखे मशीनवर पापड होतात. हे फॅनवरसुद्धा वाळवता येतात. रात्रीचं केलं तर रात्रभर फॅनला ठेवायचं आणि मग सकाळी थोडंसं ऊन द्यायचं, पण ऊन देताना एकावर एक पापड ठेवायचा. हे बघा पापड आपले तयार वाळून तयार झालेत. मी तुम्हाला आता जरा तळून दाखवते. बघा आता किती फुलतोय तो पापड. अगदी विकतच्या पापडसारखी याची टेस्ट लागते. बघा असे पापड नक्की करून बघा. लाटायचा त्रास नाही. उडदाचे पापड लाटताना खूप त्रास होतो, हे असे पटकन होतात आणि खायला पण विकतच्या पापडसारखे रुचकर लागतात. अगदी छान खमंग रुचकर उडदाचे पापड तयार. आवडले तर नक्की करून पहा. आवडला तर व्हिडिओ लाईक करा.